nashikच्या गंगापूर रोड येथील ऋषीराज टावर जहान सर्कल येथे खवय्यांसाठी नव्याने सुरू झालेले गारवा बिर्याणी या पाचव्या शाखेचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या गारवा बिर्याणीचे संचालक राजाभाऊ शिंदे, किरण बडे, अनिल वाघ यांच्या पुढाकाराने ही पाचवी शाखा खोलण्यात आली आहे. दरम्यान या प्रसंगी आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार संचालक राजाभाऊ शिंदे, किरण बडे, अनिल वाघ तसेच दीपाली किरण बडे, अवंती किरण बडे, ओम किरण बडे, अनिल गर्जे, सुनील वनवे, निशा वनवे, आनंद गर्जे, चांदनी गर्जे, अंकित मोगले यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाना वाघ यांनी केले तर आभार प्रदर्शन किरण बडे यांनी मानले. या उद्घाटन प्रसंगी आमदार राहुल ढिकले, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, माजी गटनेते विलास अण्णा शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, शिवसेना नेते दिगंबर मोगरे, नंदुशेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गिरासे, परशुराम शिंदे, विलास आहेर, माजी नगरसेविका नैना गांगुर्डे तसेच जॉगर्स क्लबचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगापूर रोड येथे अनेक खवय्ये आपल्या जिभेचे चोचले आपल्याला पुरविताना दिसतात. यामुळे गंगापूर रोड येथे विविध प्रकारचे हॉटेल, मॉल्स, कॅफे, मिसळ आदी सुरू झालेले आहेत. परंतु विविध प्रकारच्या बिर्याणी एकाच ठिकाणी वाजवी दरात उपलब्ध करून दिले आहे, ते म्हणजे गारवा बिर्याणी. गंगापूर रोड हे विविध व्यवसायांच्या माध्यमातून एक माहेरघर बनले आहे. नवतरुणांना उद्योगाचे द्वार उघडे केले आहे. गारवा बिर्याणी आपल्या खाद्य संस्कृतीमध्ये अग्रभागी राहील अशी अपेक्षा करू. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना प्रमुख मान्यवरांनी अधिक माहिती दिली.
गारवा बिर्याणी पाचव्या शाखेचं उद्घाटन nashik शहरामध्ये होत आहे. आमचे किरण बडे मित्र, वाघ, शिंदे या तिन्ही परिवाराने nashikमध्ये अतिशय बिर्याणीचं जो गारवा असं नाव दिलंय आणि आज खूप आनंद होतोय खरं. एक अशोकनगरला उद्घाटन झाल्यावर आणि अतिशय चांगली बिर्याणी, जेवण, व्हेज नॉनव्हेज असं सर्व नागरिकांना आपल्याला खाताना आनंद वाटावा अशा पद्धतीने किरण बडेने काम सुरू केलेलं आहे. किरण बडे खरा एक सामाजिक कार्यकर्ता, परंतु किरणनी ठरवलं सामाजिक काम करत असताना एक व्यवसायाकडे लक्ष द्यायचं आणि आज चांगला असा व्यवसाय किरणनी सुरू केलेला आहे. आणि किरणनी सामाजिक कार्यातही चांगलं काम करत असताना आज व्यवसायात सुद्धा खूप चांगलं लक्ष दिलेलं आहे. मी किरणच्या या कार्याला, कामाला, गारवा बिर्याणीच्या सर्व शाखेंना खूप शुभेच्छा देतो. nashik शहरात अशा 50 शाखा हो त्याच्या, अशाही शुभेच्छा देतो. पूर्णपणे किरण सामाजिक काम करत असताना हे सुद्धा सामाजिक काम पण सुंदर, अतिशय चांगलं आणि व्यवसाय पण चांगला. किरणचं कामच चांगलं आहे. किरणला खूप शुभेच्छा, शिंदेंना शुभेच्छा. वाघ माझे मित्र आहे खरे तर, ते पाटबंधारे खात्यात नोकरीला होते, ते रिटायर झाले. त्यांचा चिरंजीव आता किरण बरोबर काम करतोय आणि त्याचे वडीलसुद्धा, वाघचे वडीलसुद्धा खूप चांगलं असं नोकरी करत असताना सगळ्यांना मदत करणारीच व्यक्ती आहे. ती पार्टनरशिप तिन्ही विन चांगले आहे, आता तिघांचंही जमलंय. असं 50 शाखा व्हावा, मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि मला किरण नेहमी पहिल्यापासून तो माझ्याबरोबर असतो. आजही मला रात्री सांगितलं, अण्णा आपल्याला सकाळी जैन सर्कलवर उद्घाटन करायचंय. मी बरोबर वेळेवर आलो, दुसरीकडे कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे किरणला घाई केलेली आहे. धन्यवाद किरण शिंदे आणि वाघ, शुभेच्छा तुम्हाला.
जे आज या ठिकाणी शुभारंभ या ठिकाणी गारवा बिर्याणीचा सुरू झालेला आहे असं मी या ठिकाणी सर्वप्रथम घोषित करतो. या गारवा बिर्याणीचे संचालक राजाभाऊ शिंदे, अनिल भाऊ वाघ, तसेच आमचे किरणजी बडे आणि सर्वच मित्रपरिवार आणि या कार्यक्रमाला यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आमचे सहकारी नगरसेवक संतोषजी गायकवाड, विश्वासप्पा नागरे, विलासजी आहेर, आमचे परशुराम तात्या शिंदे आणि सर्वच मित्रपरिवार, सर्वांचं मी मनापासून या सर्व संचालकांच्या वतीने स्वागत करतो. खरं तर nashik शहरामध्ये जर आपण बघितलं, nashik शहर हे झपाट्याने विकसित होत असलेलं शहर आहे आणि त्याचबरोबर या शहराची ओळख जर आपण बघितली तर द्राक्ष असेल, कांदा असेल, ही तशी धार्मिक भूमी आहे, तशी तांत्रिक आणि भूमीसुद्धा आहे आणि या ठिकाणी पर्यटन स्थळ आहेत. nashik मध्ये एक वेगळी ओळख आहे, सिंहस्थ कुंभमेळा या ठिकाणी भरतो. त्यामुळे आणि सगळ्या स्तरामध्ये एक nashikचा नावलौकिक महाराष्ट्रात, देशात नव्हे तर जगामध्ये असलेला नावलौकिक या nashik शहराचा आपला होय. आणि यामध्ये प्रत्येक घटक हे वेगवेगळे पद्धतीने आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून पुढे येत आहेत. तसंच nashik शहर हे खवय्यांचं शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि nashik शहरामध्ये खाण्याचा, जेवणाचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्रभरातून पर्यटक या ठिकाणी येत असतात. आणि याच्यामध्ये भर म्हटलं तर गारवा बिर्याणी, गारवा बिर्याणीचा या पाचव्या शाखेचा शुभारंभ या ठिकाणी होतोय आणि आमचे सर्व मित्र त्याच्यामध्ये काम करतात, याचा मनस्वी आम्हा सर्वांना आनंद या ठिकाणी होत आहे. कारण आपण नोकरी व्यवसाय करत असताना आपण नोकरी, अनिल भाऊ आता वाघ आहेत नोकरी, किरण भाऊ नोकरीमध्ये आहेत आणि हे सगळं करत असताना त्याला व्यवसायाची जोड साथ असायला हवी, म्हणून गारवा बिर्याणीचा व्यवसाय त्यांनी सुरू केला आणि बघता बघता या संपूर्ण शहरामध्ये एक चांगला व्यवसाय करत असताना नावलौकिक सुद्धा चांगला केला. कारण आपण क्वालिटी दिली, क्वांटिटी दिली तर नक्कीच नावलौकिक झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच 5 शाखा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. नागरिकांना जे अपेक्षित आहे, ग्राहकांना जे अपेक्षित आहे, ते अपेक्षित असलेलं काम आपण करताय आणि सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आणि आपल्या कौटुंबिक व्यवसायामध्ये काम करत असताना आपण ह्या व्यवसायात वळला आणि बघता बघता प्रेक्षक जे काही ग्राहक आहेत, जे काही या शहरातले नागरिक आहेत, त्यांचं आपण एक चांगल्या पद्धतीने मन वळवलं आणि कमी वेळामध्ये गारवा बिर्याणी शेवटच्या माणसापर्यंत प्रसिद्ध केली, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद, शुभेच्छा. आणि पुढे असंच आपल्या हातून चांगले काम होत राहो. या nashik शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आपल्याला शक्य होईल, जिथं जिथं प्रत्येकाला वाटतं की महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी आपण व्यवसाय करू शकतो आणि एक मराठी माणूस त्या ठिकाणी चांगलं काम करतो, व्यवसाय पुढे जातोय, याचा आम्हाला मनस्वी अभिमान आहेच. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. या ठिकाणी उशीर झाला यायला, काही कार्यक्रम होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या दिमाखदारमध्ये गंगापूर रोडला गारवा बिर्याणीचे या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडत आहे. या गारवा बिर्याणीचे संचालक माननीय आमचे परममित्र किरणजी बडे यांची सर्व टीम यांना मी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व एकदा सर्वांनी आवर्जून गारवा बिर्याणीला भेट द्यावी व गारवा बिर्याणीचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना मी आग्रहाची विनंती करेन व निश्चितपणे एक चांगला खवय्यांसाठी उत्कृष्ट अशी बिर्याणी आमच्या गंगापूर रोडला आलेली आहे. मी त्या निमित्ताने किरण भाऊंचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या खवय्यांसाठी चांगली गारवा बिर्याणीच्या माध्यमातून बिर्याणी आणली, त्यांना देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो व गारवा बिर्याणीच्या सर्व संचालक मंडळाला, सर्व टीमला मनपूर्वक पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गंगापूर रोड गारवा शाखेचं ओपनिंग होत आहे आणि खऱ्या अर्थाने राजाभाऊ शिंदे यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला आणि nashikमध्ये ही मला पुन्हा एकदा शाखा सुरू करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम राजाभाऊ शिंदे यांचे व्यक्तिशः आभार मानतो. तसेच आमचे जिवलग मित्र दिगंबरजी मोगरे यांचे ह्या कामी मला खूप मोठे सहकार्य लाभले आणि खऱ्या अर्थाने nashikमध्ये गारवा बिर्याणी आणली तर दिगंबर भाऊ मोगरे यांनी आणली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आज या शाखेचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन करत आहे. आणि आमच्या कायम पाठीशी उभे राहणारे आमचे अण्णा, ज्यावेळेस त्यांना फोन केला ते कुठल्याही प्रकारचे हे न करता किती काम असो त्या ठिकाणी हजर होता व आम्हाला भरभरून आशीर्वाद देता आणि इथून पुढे पण अण्णांचे आशीर्वाद आम्हाला लाभतील, गारवा बिर्याणी परिवाराला लाभतील अशी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्वांनी गारवा बिर्याणीचे आउटलेट गंगापूर रोड या ठिकाणी चालू झालेलं आहे, कारण या ठिकाणी मी 7 वर्षांपासून वास्तव्यात आहे. इथल्या लोकांची आवड निवड मला माहिती असल्यामुळे राजाभाऊ शिंदेच्या म्हणजे मागं लागून त्यांना म्हटलं आपल्याला या ठिकाणी शाखा चालू करायची आहे तर तुम्ही आम्हाला परवानगी द्या. आणि आपल्या इरिगेशनचे रिटायर्ड साहेब अनिलजी वाघ हे मला भेटले आणि मित्तल वाघ त्यांचा मुलगा, आम्ही मिळून ही शाखा राजाभाऊने आम्हाला परमिशन दिली आणि या ठिकाणी आज दिमाखामध्ये आज या शाखेचं ओपनिंग आता आहे. या ठिकाणी गारवा बिर्याणीचं जसं महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे त्याचप्रमाणे आता गंगापूर रोडमध्ये सुद्धा गारवा बिर्याणीचं नावलौकिक होईल आणि इथले खवय्ये सगळे गारवा बिर्याणीला पसंती करशील अशी मी गारवा बिर्याणी परिवारातर्फे सगळ्यांना ग्वाही देतो. आणि या ठिकाणी अण्णा उपस्थित राहिले, त्यांचे पण गारवा बिर्याणीतर्फे परिवारातर्फे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.